दिवस आधीच कारखाना चालू केलाय. आम्ही गोपूची तक्रार केली, थांबवायला लावलं त्यांना. तुमच्या विरोधात सुद्धा आता कंप्लेंट दाखल करणार आहे. पुढे बोला. एवढी सगळी वाहतूक त्यावेळेला जर आम्हाला सहकार्य केलं असतं, मला सांगा, ते बिराजदार आबा आटक्यात आत घालायची तयारी केली त्यानं, घेत नाही त्याला, घेतच नाही आता इथनं पुढं. आम्ही रगील झालोय. तुम्ही बी केंद्राचा कारखाना तुम्ही जरा शिस्तीत राहिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. शेतकऱ्यासाठी भांडतो ना आम्ही, आमच्या दृष्टी होत आहे सांगा बरं. नाही हो, नाही नाही गेला नाही सहकार्य म्हणजे मी काय म्हणतो ऐका की, मी काय म्हणतो, बोला तुम्ही बोला.
काय आता पाऊस पडल्यावर काय करणार आहे?
त्यामुळे ती अडचण आली ना.
शेवटी शेतकऱ्याचाच माल आहे ना, कुठे आपलं थोडं आहे. तुम्ही बी शेतकरी संघटना आहे, शेतकरी आता शेतकऱ्याचा मालिक.
आम्ही शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी बोलत नाही, तुमच्या व्यवस्थापनाविरोधात आमची तक्रार आहे.
अहो पाऊस निसर्ग पाऊस पडल्यावर शेवटी रस्त्यावर वाहन उभं राहणार असं आहे.
आम
आणि थोडं तुम्ही
मग आम्ही
ऐका ऐका
सहकार्य करा.
ज्या वेळेला सांगत होतो, आम्ही आम्ही त्यावेळेला सांगत होतो,
आम्ही बी त्यावेळेला सांगत होतो ना, आम्ही शेतकऱ्याच्या ऊसाच्या दरासाठी भांडतोय, पण तेवढे रस्त्यावर आणाल तर तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल कसं काय केलं जरंडेश्वर प्रशासनाने?
आता ते नाही जरंडेश्वर असं वैयक्तिक घेऊ नका.
आज जरंडेश्वरच नाही, जरंडेश्वरच आंदोलन होतं, जरंडेश्वर असं वैयक्तिक काय नाही.
अहो त्याचा बिराजदार बिराजदार काय म्हणला माहिती आहे का? जरंडेश्वर प्रशासनाने तक्रार दाखल केली आहे.
हे बघा साहेब ऐकून घ्या, मागचे विषय काय झाले असतील त्यावेळीचे आंदोलन आणि आताच्या आंदोलनात फरक आहे, हे तुम्ही मान्य करताय आहे का नाही?
अहो आता दोन वर्ष झाले नाही.
नाही ना, बिराजदार गेल्या तिसऱ्या वर्षी गेलेलं नाही ना, तर जे मागचं झालंय चालूला गेल्या वर्षीचा बी आपला विषय, गेल्या वर्षी काय विषय नाही ना.
नाही ऐका की तसं नाही, आमचं म्हणणं काय,
आता तुमचं जे विषय आहे ना, ते तुम्ही कलेक्टर वगैरे मिटिंग बोलवून तुमच्या दराचा
काय कलेक्टर संबंध आहे? कलेक्टर आलता दारात ऊस द्या म्हणाला.
नाही नाही ऐकून घ्या ना.
तुमची तुम्ही केली का प्रसिद्ध बातमी? व्यवहारात कायद्यानुसार ऊस तोड चालू करताना जरंडेश्वर प्रशासनाचा बत्तीसशे रुपये दर आहे आणि आम्ही ऊस तोड चालू करतोय, एक तारखेपासून गाळप हंगाम चालू करतोय. ठीक आहे, ते दोन दिवस कारखाना आपण बाजूला ठेवू मुद्दा. तुम्ही दर जाहीर केला का तुमचा? मला एवढंच सांगा, कायद्यानं तुम्ही चूक करताय का नाही करत? का वर्धन गडापर्यंत जाम झाले राव, काय याला किंमत आहे का? आम्ही तुम्हाला सांगतोय तासभर आंदोलन होऊ द्या आमचं, इथं रस्त्याच्या कडेला पोलीस प्रशासन अंगावर घातलं तेव्हा जरंडेश्वर.
नाही नाही विषय कसा आहे बरं का, तो आंदोलनाचा विषय आणि आता हा पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर आले आणि आपण कसं आहे ऐक ऐकून तर घ्या ना.
आम्ही त्यांना काय सांगत होतो ऐका की, मग
शेवटी चालू करत असताना तांत्रिक विषय अडचणी काय त्यामुळे सुरुवातीला थोडं होतं. एकदा आमचं रेग्युलर चालू झालं की तुमचं आता उद्यापासून रस्त्यावर वाहन दिसणार आहे.
बरं, आम्ही त्या तांत्रिक गोष्टीकडे काय जात नाही. दराचं काय
वाहन हा? आता तो विषय तुम्ही मीटिंग बोलवा कलेक्टरची.
मला काय कळतच नाही. तुम्ही असं कसं बोलता साहेब?
आता शेवटी आता ऐकून घ्या ना, आपली परंपरा ऐकून घ्या ना,
कलेक्टर बांधील आहे का आपल्याला? कलेक्टर बांधील आहे का मला सांगा?
कायद्या
आपली जी परंपरा आहे ना, नाही नाही आपली जी परंपरा आहे ना की बाबा कलेक्टर सगळ्या कारखाने बोलून हे काय असेल ते चर्चा होती, तुमचं मत येतं, कारखाने कारखान्याची पद्धती त्याच्यावर काय ते निर्णय लागेल ना.
कले असं असतं होय तेव्हा. दोन दिवसामध्ये तुम्हाला निवेदन पोच होईल. तो ऐका, तुम्हाला नो पोच होईल.
हा नाही द्या की द्या की. शेवटी
नाही नाही ऐका की तुम्ही दर जाहीर झाल्याशिवाय कारखाना चालू करू नका, ही विनंती आहे आमची. जर काय राडा झाला, भले पावसामुळे उद्या किंवा या अडचणीमुळे, आम्ही ऐकणार. तुझा दर जाहीर करा. आमची काय, आम्ही आम्ही इकडे जाऊ, सरळ जाऊ, आमच्याच करा. माझं बी माझा बी एखादा टॉयलेट असं असं
पण बरं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आता आपल्या घराने तर हा नेहमी इतरांबरोबरच असतो, काय कमी नसतो. आणि त्याचं ती प्रोसिजर ना तुम्ही द्या, द्या निवेदन द्या.
मला काय म्हणायचंय, सा दे दे जे द्यायचं आहे तो सांगाय काय फरक पडतोय माग?
हा नाही बरोबर.
तुम्ही तीन म्हणा, तुम्हाला तीन द्या जाणार, तुम्ही
आम्ही काय म्हणतोय
नाही.
तीन म्हणा.
ऐका की, आम्ही आमचं सांगत नाही. तुम्ही ज्या व्यवस्थेपुढे कारखाना चालवताय ते साखर संचालक, साखर आयुक्तांनी काय सांगितलं, साखर कारखाना चालू करताना शेजापाजारच्या दोन पेपरमध्ये आपला जो काय दर असेल तो जाहीर करा, कारखान्याचा दर जाहीर करा.
गाडी
ही व्यवस्था तुम्ही मोडीत काढताय असं आमची तक्रार आहे. आणि अजितदादांचा कारखाना ही व्यवस्था मोडीत काढतोय, त्यामुळे बाकीचे तुमच्या पक्षाने लढत्यात.
मागं.
जरंडेश्वर काय नाही करीत तुम्ही जरंडेश्वर, मग आता जरंडेश्वरला जा विचारतो बाबा. ही तक्रार आहे का नाही? राष्ट्र आपण समजून घेऊ म्हणून मी तुम्हाला.